राज्यमध्ये विधानसभा निवडणुकीचे रिझल्ट आलेला आहे आणि महायुतीला राज्यभरमध्ये यश मिळालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9पैकी 9 सीट महायुतीची विजय झालेली आहे. सध्या आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहे हुसैनी साहेब. सर, मला सांगा, 9पैकी जे 9 सीट होते ते 9 सीट महायुतीला मिळालेली आहे.
नाही, जसं महाराष्ट्रात पूर्ण सत्ताधाऱ्याची सुनामी आलेली आहे तसं sambhajinagarमध्ये पण झालेलं आहे की 9चे 9 जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. आणि म्हणजे लोकांना ह्यांनी जी सत्ता होती 2.5 वर्षात लोकांचे केलेले काम, लाडली बहीण योजनेचा फायदा, ह्या सर्वच गोष्टी पूर्ण राज्यात फायदा झाला महायुतीला, तोच फायदा sambhajinagar जिल्ह्यामध्ये पण झालेला आहे.
9 सीट होती, तर तुम्हाला काय वाटत होतं जेव्हा रिझल्ट आले तर?
नाही, रिझल्टमध्ये मी जेव्हा पहिली तुम्हाला मुलाखत दिली होती त्यावेळेस की महायुतीला 5 ते 6 जागा मिळतील जिल्ह्यात असं माझं मत होतं. पण नंतर निवडणुकीच्या परिणामानंतर हे स्पष्ट झालेलं आहे की जनतेनं पूर्णपणे महायुतीला कौल दिलेला आहे. जसं मागच्या वेळेस शिवसेनेला, उद्धव ठाकरे शिवसेनेला म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत लोकांनी प्राथमिकता दिली होती, ह्यावेळेस तशीच प्राथमिकता लोकांनी महायुतीला दिलेली आहे.
इथे टफ कॉम्पिटिशन कोणकोणती सीटमध्ये होतं?
जसं औरंगाबाद पूर्वचं होतं, त्याच्यानंतर सिल्लोड मतदारसंघात झालं आहे. तर ह्या दोन निर्वाचन क्षेत्रामध्ये फारच कमी अंतराचा गॅप होता आणि त्या दोन गॅपमध्ये म्हणजे अब्दुल सत्तार वर्सेस सुरेश बनकर आणि अतुल सावे वर्सेस imtiaz jaleel, ह्या दोन निर्वाचन क्षेत्रामध्ये फारच टफ कॉम्पिटिशन झालेलं आहे आणि तिथेही महायुतीला यश मिळालेलं आहे.
जे विजयी झालेले आहेत तर त्यांनी काही काम केले होते का? महायुतीचे बात केली गेली तर जे उमेदवार होते ते ऑलरेडी ते विधायक पण होते.
नाही, मागच्या 2.5 वर्षात जेव्हा महायुतीची सरकार स्थापन झाली त्यावेळेसच्या नंतर मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकांना आपल्याला जनतेसमोर जायचं आहे या म्हणून त्यांनी बरेच निर्वाचन क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी दिला. तिथं बरेच कामे झालेले आहेत. आता आपल्या शहरातच समजा काही बाहेरचे इलाके आहेत जिथे ती कॉलनी स्थापित होऊन 10-10, 15 वर्ष झाले होते, तिथं बरेच लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा होत्या त्या सुविधा त्यांनी पूर्ण केल्या बरेच आमदारांनी, त्याचाही फायदा त्यांना झालेला आहे. लोकांनी म्हणजे त्यांच्या एरियामध्ये झालेले जे मूलभूत सुविधा त्यांना मिळाल्या आमदार निधीतून, त्याचा फायदा घेऊन लोकांनी महायुतीला मतदान केलेलं आहे.
जरांगे फॅक्टरचा खूप अहम रोल होता या निवडणुकीमध्ये असं लोकांचं म्हणणं होतं.
नाही, लोकसभेला ज्या ते ॲक्टिव्ह होते तसं आम्हाला तरी विधानसभेत काही ते ॲक्टिव्ह वाटले नाही. काय म्हणजे त्यांचा विषय होता तो तेच जाणे, पण म्हणजे मला विधानसभेमध्ये तरी त्यांचा काही रोल असा मला दिसला नाही.
या निवडणूकमध्ये 3 जे नवीन चेहरे होते त्यालाच पण संधी मिळालेली आहे महायुतीचे.
हो, मी म्हणलं ना की बाबा पूर्ण जसं राज्यात महायुतीला लोकांनी पसंती दिलेलं आहे तसं जिल्ह्याच्याही लोकांनी दिलेलं आहे, तर त्याचा फायदा नवीन 3 उमेदवारांना पण मिळालेला आहे आणि ते निवडून पण आलेले आहेत.
सध्या आपल्यासोबत PTIचे Marathwada bureau chief Aditya Waghmare sir आहे. सर, मला सांगा, जे निकाल लागलेला आहे तर तुमचं काय मत आहे?
निकाल हे अनाकलनीय निकाल खरं तर मराठवाड्याच्या हिशोबाने लागलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो अनरेस्ट एक लोकांमध्ये मराठवाड्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसला, लोकसभेमध्ये ज्या 8 पैकी 7 जागा ह्या महायुतीला गमवाव्या लागल्या होत्या, त्याचीच मला वाटतं परतफेड यावेळेस महायुतीने मराठवाड्यामध्ये केलेली आहे आणि महाविकास आघाडीला अत्यंत कमी जागांवर समाधान मानायला लागलं आहे.
सध्याची जे स्थिती होती छत्रपती sambhajinagarची, तर तुम्हाला काय वाटतं की जे योजना दिली होती सरकारने त्याचे काही फायदा झाला का या निवडणूक?
निश्चित, म्हणजे लाडकी बहिणा योजना ही विरोधी पक्ष कदाचित रद्द करेल सत्तेमध्ये आल्यावरती, हे बिंबवण्यामध्ये सत्ताधारी पक्षाला हे बिंबवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि त्याचाच परिणाम तुम्हाला मराठवाड्याच्या निकालांवरती आपल्याला दिसतोय.
पण काय वाटतंय की जे स्थानिक मुद्दे होते ते आले का या निवडणुकीमध्ये?
मी जसं की पहिलेही सांगितलं होतं आपल्याला की स्थानिक मुद्द्यांची चर्चा ह्या निवडणुकांमध्ये अजिबात झालेली नाही. छत्रपती sambhajinagarमध्ये 8-8 दिवस पाणी नाही. इंडस्ट्रीयल लँड पार्सल जो आहे आमच्याकडचा तो आता संपलेला आहे. ज्या एक्झिस्टिंग इंडस्ट्रीज आहेत त्या इंडस्ट्रीजच्या एक्सपान्शनसाठी आता स्कोप राहिलेला नाही आहे. टुरिझमच्या दृष्टीने कोणतंही म्हणजे 2 वर्ल्ड हेरिटेज साईट एकाच जिल्ह्यामध्ये असाव्यात असा हा एकमेव जिल्हा देशातला आहे आणि या जिल्ह्यामध्ये टुरिझममध्ये मोठं इन्व्हेस्टमेंट ॲज सच काही झालेलं नाही आहे, त्यासाठी कोणते इनिशिएटिव्ह घेतले गेलेले नाही. मात्र पोलरायझेशन, जातीय समीकरणं आणि सरकारी योजना या भोवतालीच मराठवाड्यातल्या निवडणुका, sambhajinagarच्या निवडणुका फिरल्या असं दिसतं.
परंतु जे 9 सीट्स होती, 9 सीटमध्ये महायुतीचे आले सगळे उमेदवार.
बरोबर आहे, महायुतीच्या उमेदवारांना यावेळेस चांगलं यश, भरभरून यश, भरभरून मतं लोकांनी दिलेली आहेत आणि त्याचाच परिणाम आपल्याला दिसतोय की महायुतीचे बरेचसे उमेदवार इथे सगळेच, जवळपास सगळेच उमेदवार इथे निवडून आलेले आहेत. पराभवाची कारणं बघायला गेलो आपण तर जे प्रतिस्पर्धी पक्षांचे, विरोधी पक्षाचे उमेदवार होते, जे दुसऱ्या नंबरवरती आहेत, त्यांना पण खरं तर हा विश्वास बसत नाही अजून की ह्या पद्धतीने आपला पराभव कसा झाला. ज्या पॉकेट्समध्ये, जे पॉकेट्स त्यांचे हक्काचे होते, ज्या पॉकेट्समधनं त्यांना मतदान पडणं अपेक्षित होतं, त्या पॉकेट्समधनंही हे मतदान झालेलं नाही आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला म्हणजे महाराष्ट्राचं आणि छत्रपती sambhajinagarचं राजकारण जर तुम्हाला बघायचं असेल तर मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीनचे 2 तगडे उमेदवार हे या जिल्ह्यामध्ये निवडणूक लढत होते, मात्र डिव्हिजनवर त्यांचं भवितव्य आधारित होतं. एक अगदी अतुल सावेंच्या विरोधातली औरंगाबाद पूर्वची जी जागा आहे ती अगदी 2000 मतांनी गेलेली आहे आणि imtiaz jaleel यांच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांची म्हणजे मुस्लिम उमेदवार जे त्यांनी सुरुवातीपासूनच जो सांगितलं होतं की हे मला पाडण्यासाठी उभे आहेत, त्यांच्या सगळ्यांची गोळाबेरीज जर केली तर imtiaz jaleel यांची सीट ही साधारण 12-13 हजार मतांच्या फरकाने निघून जायला पाहिजे होती. प्रदीप जयस्वालांचंही असंच झालं की बाळासाहेब थोरात हे ज्या पद्धतीने त्यांना अपेक्षित होते त्या पद्धतीने ते चालले. म्हणजे बाळासाहेब थोरात यांनी 37,000 मतं घेतली. बाळासाहेब थोरात जर ह्याच्या पुढे अजून गेले असते तर कदाचित प्रदीप जयस्वालांचीही त्यांचाही विजय हा धोक्यात आला असता, कारण त्यांचा मार्जिनही 7,000 आहे. बाळासाहेब थोरातांना उशिरा मिळालेली उमेदवारी, त्यांचा उशिरा सुरू झालेला प्रचार आणि त्यांची उशिरा कामाला लागलेली यंत्रणा याचा फायदा हा थेट सत्ताधारी पक्षाच्या लोकांना छत्रपती sambhajinagar औरंगाबाद मध्य सीटमध्ये झालेला आहे. आणि परिणाम असा झाला की ज्या दोन जागांसाठी MIMनी प्रचंड प्रतिष्ठा केली होती, त्यांचे नेते इथे मुक्कामी होते, या जागासुद्धा त्यांना गमवायला लागलेल्या आहेत.
परंतु सिल्लोडमध्ये पण स्थिती खूप टेन्शनवाली होती.
सिल्लोडचं राजकारण यावेळेस खूपच रंजक होतं, कारण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणजे जी अनडिवायडेड शिवसेना आहे 2019ची, त्या शिवसेनेची आणि भारतीय जनता पक्षाची युती आपल्याला सिल्लोडमध्ये यावेळेस बघायला मिळाली होती. उद्धव ठाकरेंची सभा आपण जर बघितली तर उद्धव ठाकरेंनी खुली साद ही व्यासपीठावरून लोकांना घातलेली होती की भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मदत करावी आणि अब्दुल सत्तारांना पाडायला आपण मदत करावी. ज्यावेळेस नंतर रिव्ह्यू घेतला तर भारतीय जनता पक्षाचे जवळपास सिल्लोडमधले सगळे कार्यकर्ते हे उद्धव ठाकरेंच्या सभेला हजर होते आणि त्याचा परिणाम असा सत्तारांची जो मार्जिन आहे तो मार्जिन कमी झाला आणि सत्तारांना खूप दमछाक करावी लागली. तुम्ही जर बघितलं तर सत्तार राज्यात इतरत्र कुठेही प्रचारासाठी, पक्षाच्या प्रचारासाठी, अन्य उमेदवारांच्या प्रचारासाठी गेलेले नाही आहेत.
आणि मराठा फॅक्टर्स जे आहे ते दिसलं का या निवडणुकीमध्ये?
मराठा फॅक्टर जो मेसेज लोकसभेमध्ये गेला होता तो मेसेज यावेळेस फारसा दिसला नाही लोकांमध्ये. भारतीय जनता म्हणजे जो मराठा मुस्लिम दलित हा एकत्रित होऊन ज्यांनी लोकसभेला मतदान केलं होतं, तो परिणाम जो आहे, तो जो लोकांचा कौल आहे त्यावेळेसचा MMD ज्याला आपण म्हणतो मराठा मुस्लिम दलित, हा काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या बाजूने उभा राहिला होता. तो फॅक्टर यावेळेस महायुतीच्या बाजूने झुकला आणि त्याचा परिणाम असा झाला की खूप थम्पिंग मेजॉरिटीने इथे मराठवाड्यामध्ये त्यांच्या जागा आलेल्या आहेत.
तुम्हाला हे वाटतंय की जे 9 सीट आलेली आहे तर तुमची काय अपेक्षा होती रिझल्ट आल्याने?
नाही, निवडणुका जर तुम्ही बघितल्या, प्रचार बघितला, एकूण मतदानाच्या दिवशी जर आपण जाऊन बघितलं तर विरोधी पक्षांचे जे तंबू आहेत, म्हणजे बेसिकली आपण गर्दी कशी चेक करतो एखादी, की एखाद्या बूथच्या बाहेर, एखाद्या पोलिंग स्टेशनच्या बाहेर उमेदवारांचे तंबू असतात, तिथे लोक पोलशीट घेतात आणि मतदानाला जातात. पोलशीट घेताना सुद्धा लोकांचा एक प्रेफरन्स असतो की मी समजा मी एक्स मतदाराला मतदान करणार तर मी त्याच्या टेबलवरून जाऊन माझी पोलशीट घेतो आणि मतदानाला जातो. पण हा विरोधी पक्षांच्या उमेदवारांच्या तंबूमध्ये ही जी गर्दी होती लोकांची, लक्षणीय गर्दी होती. याचा अर्थ असा आहे की लोकांचा कौल हा विरोधी पक्षांच्याही बाजूनी होता. मात्र घडलं मतदान यंत्रामध्ये गेल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी काय झाल्या आहेत आणि लोकांचा कौल जो बाहेर आला तो म्हणजे त्या उमेदवारांना जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, जे नंबर 2वर राहिलेत आणि जे पराजित झालेत, त्यांना पण सध्या हा अनाकलनीय आहे. बऱ्याच जणांना ह्याच्यावर प्रश्न पडलेत की हे काय झालंय.
काही लोकांमध्ये हे संभ्रम पण होतं की महाविकास आघाडीची सरकार येईल, परंतु जे रिझल्ट आलेला आहे तर काही लोकांमध्ये खूप टेन्शन पण वाढलेलं आहे.
नाही, निश्चित आहे ना की 222 सीट म्हणजे महाराष्ट्रासारखं एखादं पुरोगामी राज्य जे एखाद्या पक्षाला मला आठवत नाही काँग्रेसनंतर कोणाला एखादं स्पष्ट बहुमत मिळालेलं असेल, आणि जेव्हा 6-6 पक्ष उमेदवारी त्यांचे उमेदवार रिंगणामध्ये उतरवतात आणि 6-6 पक्ष निवडणूक लढत आहेत, तर एखाद्या अलायन्सला किंवा एखाद्या युतीला किंवा एखाद्या पक्षाला इतक्या थम्पिंग मेजॉरिटीने जागा मिळाव्यात हे महाराष्ट्राच्या इतिहासात नक्कीच झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे यावेळेसचे जे निकाल आलेले आहेत ते निकाल निश्चितच आश्चर्यकारक आहेत. sambhajinagar औरंगाबादचेच काय, मराठवाड्याचे काय आणि महाराष्ट्राचे काय.